नमस्कार शिक्षक मित्रांनो, आता आपल्याला माहीतच आहे की एम डी एममध्ये आपल्याला नवीन मेनूनुसार शालेय पोषण आहार शिजवायचा आहे. तर online entry च्या वेळेस आपल्याला नवीन मेनू कसं दिसेल हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिले M D M app open करायचे आणि त्यामध्ये मास्टर रिलोड या ऑप्शनला क्लिक करावे. मास्टर्स रिलोड करावयाचे आहे काय? ओके. रिलोड होण्यासाठी काही वेळ लागणार आहे. मास्टर रिलोड पूर्ण झाले आहेत असा मेसेज आल्यानंतर ओके. मग आपण रोजची हजेरी एंट्री करायला घेऊया. एंट्री केल्यानंतर जेव्हा आपण आजचे कडधान्य डाळ निवडा याला जर क्लिक केलं तर बघा आजचे कडधान्यमध्ये मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, मटकी, हिरवे मूग, चवळी, हरभरा चना, वाटाणा, व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटार पुलाव, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीची उसळ, गोड खिचडी, मूग शेवगा, वरण भात, तांदूळाची खीर, नाचणी सत्व, मोड आलेले कडधान्य असे सर्व तुम्हाला मेनू दिसणार आहेत जे की आपल्याला नवीन मेनूनुसार शिजवायचे आहेत. अशा प्रकारे मेनू आपण सिलेक्ट करून नेहमीप्रमाणे online entry करायची आहे. तर आशा करते आपल्याला समजलं असेल की नवीन मेनू आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये कसं आणायचं. यासाठी ॲप्लिकेशन डिलीट करण्याची किंवा अपडेट करण्याची काहीही गरज नाही. नमस्कार, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.